आम्ही इकडे जंगलात आलोय ताडपत्री विचारित विचारित. डॉक्युमेंट आम्ही आता सबमिट केलं, पण
जो काही कालावधी गेलेला आहे 7-7.5 महिन्याचा.
सो रात्रीचे वाजलेत 1:17.
फॉलो का बटन नहीं दिखता, जल्दी से फॉलो करो.
सरकारी जे डॉक्युमेंट आपण काढतो.
किससे बात करना चाहते हो आप?
नमस्कार, मी प्रशांत मढवी आणि आज मी आलो आहे एका पोल्ट्री फार्मवर. माझ्या मागे बघू शकता सर्व काही रेडी करून ठेवलेलं आहे welcome करण्यासाठी आज त्या पिल्लूंचं. मित्रांनो, या पोल्ट्रीचा मी पहिला व्हिडिओ शूट केलेला, ती तारीख म्हणजे 4/3/2024 आणि आजची तारीख आहे 4/10/2024. जवळपास 7 महिन्याचा कालावधी, जो काही कालावधी गेलेला आहे 7-7.5 महिन्याचा, खूप चॅलेंजिंग काळ गेलेला आहे. सो या व्हिडिओमध्ये मी पोल्ट्री फार्मबद्दल सांगणार आहे, शेतीपूरक व्यवसाय असा तुम्ही सुरू करू शकता त्याबद्दल थोडं सांगणार आहे आणि त्याच्यानंतर ही पोल्ट्री बांधण्यासाठी काय काय जी मेहनत घेतली, काय काय प्रयत्न केले, सो ते प्रयत्न मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि सोबतच मी भेटवणार आहे माझ्या मित्राला, त्यांनी काय काय चॅलेंजेस पार केलेत ह्या पोल्ट्रीसाठी. सो सर्व काही डिटेलमध्ये आपण त्याच्याकडून जाणून घेऊ.
रात्री रात्री असा सीन घडला आमच्यासोबत.
कौन है वो, कौन है? हाय गाइस, देख सकते हैं, ये तो दिख ही रहा होगा, ये माल है, <laughs> ये भी दिख रहा होगा. फॉलो का बटन नहीं दिखता, जल्दी से फॉलो करो.
नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मढवी. सो आज मित्रांनो या पोल्ट्री फार्मचा उद्घाटन केलं आणि तेही आपल्या पारंपरिक पद्धतीने. सो मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो कशा प्रकारे उद्घाटन केलं पोल्ट्री बांधकामापासून आणि त्याच्यानंतर हा उद्घाटन फायनली पार पडलेला आहे, परंतु अजूनपर्यंत पिल्लू आलेले नाहीत. सो पिल्लू आल्यानंतर आपण परत येऊ या ठिकाणी पिल्लू टाकायला आणि त्याच्यानंतर आपण भेटू या पोल्ट्री फार्मच्या मालकाला म्हणजे जितेंद्र गोंड यांना. बाय, कशी टेस्ट आहे? यो या पोल्ट्रीचा सेट मला दे. Thanks. कसा लागा?
चांगला.
बेस्ट लागा?
हो.
तुला कसा लागत? खाला पण नाही.
एकदम मस्त.
यहाँ देख सकते हो भाई भाई का प्यार. वेल मित्रांनो, आपल्यासोबत आहे जितेंद्र गोंड. वेल गाईज, आम्ही गेल्या 5-6 वर्षापासून ITI पासून आम्ही सोबत आहोत. सो तिथून सोबतच सोबतच काम केलंय. सो सर्व काही माहिती आहे. काय प्लॅन होता तुझा, कसा काय?
आधीपासून प्लॅन होता माझा, पण माझ्याकडे पैसे पण नव्हते ना, लोन काढला.
लोन काढायचा 5 लाखापर्यंत. 30 बाय 100ची पोल्ट्री बांधण्यासाठी जवळपास 5 ते 6 लाख खर्च येतो, म्हणून 5 लाखाचा कर्ज काढायचा आणि त्याच्यानंतर 2 ते 3 हप्ते आपण स्वतः भरायचे. पोल्ट्रीमधून जी बॅच जाईल त्या बॅचच्या हिशोबाने ते पैसे येत जातील, मग ते त्या हप्त्यांना ॲडजस्ट करायचं. सो असा प्लॅनिंग होता, बरोबर ना?
बरोबर.
हां, तर तसा प्लॅनिंग होता, बट तो अस्तित्वात आला नाही. त्याचं कारण काय?
कारण म्हणजे आम्ही पोल्ट्री बांधली उन्हाळ्यात, तेवढा उन्हाळा झाला आणि पावसाळा आला, रस्ता नसल्यामुळे मग बॅच काय टाकता आलीच नाही आम्हाला, त्याच्यामुळे सगळा इश्यू झाला. आणि
बाकी भरपूर साऱ्या अडचणी आल्या. सो
एखादे डॉक्युमेंट अडवून बसतात ना सगळी माणसं, देत नाही लवकर असं.
त्याच्यामध्ये तर ग्रामसेवक, पंचायतवाले, अजून सरपंच वगैरे सगळे.
हां,
सो
काय बोलून फायदा नाही त्यांना, असे करतात.
त्यांच्यामुळे पण खूप सारा टाईम गेलेला आहे. सो त्याच्यामुळे मी स्टार्टिंगलाच बोललो की जवळपास 7 ते 7.5 महिन्याचा कालावधी गेला पिल्लू येण्यापर्यंत. ओके, असं
बांधून रेडी होती तरी पण डॉक्युमेंट काय देत नव्हते.
सो डॉक्युमेंटमुळेच जास्त डॉक्युमेंट आम्ही आता सबमिट केलं, पण त्याच्यामध्ये पण काही डॉक्युमेंट कमी आहेत. ते कोणते तर ते फक्त ग्रामपंचायतीचे डॉक्युमेंट कमी आहेत. सगळ्यात जास्त प्रॉब्लेम येतो तो पंचायतला येतो किंवा सरकारी जे डॉक्युमेंट आपण काढतो त्याच्यासाठी जास्त प्रॉब्लेम येतो आणि तोच प्रॉब्लेम आता आला आहे. आणि अजून ते डॉक्युमेंट व्हेरीफाय होतील आणि त्याच्यानंतर कोणकोणते डॉक्युमेंट नाहीत ते परत कळवण्यात येईल आणि त्याच्यानंतर फाईल पुढे पुण्याला जाईल आणि मग त्याच्यासाठी प्रोसेसिंगला 7-8 दिवस जातील. एक दादा म्हणजे तिथे दादा होते ते बोलत होते 7-8 दिवस जातील. सो अजून 7-8 दिवस वाट पाहावी लागेल. फाईल आम्ही सबमिट केली, त्याच्यानंतर अजून 1.5 ते 2 महिन्यानंतर
1.5 ते महिने घ्या, त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन झालं.
असा काही प्रॉब्लेम आलेला, त्याच्यामुळं एवढा वेळ लागला. सो हे वेळामुळं काय तुला प्रॉब्लेम फेस करायचा झाला?
EMI भरायचा प्रॉब्लेम आला बस. पण होते मित्र, त्यांच्याकडून मागून मागून भरले EMI.
So thanks to मित्रांना, चांगला सपोर्ट दिला, म्हणजे आर्थिक सपोर्ट तुम्ही दिला.
आर्थिक सपोर्ट दिला.
जे मित्र हे व्हिडिओ बघत असाल तुम्हाला समजलं असतील, तुम्ही आर्थिक मदत केली त्याच्याबद्दल धन्यवाद.
हां, thank you.
हां, thank you. असा काही छोटासा व्यवसाय आपण स्टार्ट करू शकता. मी हा व्हिडिओ बनवला याच्यासाठी की जितूकडून तुम्हीसुद्धा प्रेरणा घेऊ शकता की
हा व्यवसाय छोटासा आहे पण खर्च बराच लागतो हा.
हां, 100 बाय 30 फुटाची पोल्ट्री बांधण्यासाठी एकूण खर्च किती झाला?
मी सगळाच सामान विकतावर घेतला, त्याच्यामुळे मला 5 ते 6 लाख लागलेच असतील. म्हणजे कोणतीच वस्तू माझ्याकडे अवेलेबल नव्हती ना, मी सगळी वस्तू विकतच घेऊन आलो. पाणी पण विकत घेतलेले मी बांधकाम चालू असताना. बोरिंग मारली, स्टार्टिंगला पाणी येत होतं, जेव्हा नवीन बॅच टाकली तेवढ्यात, आणि 30-32 दिवसानंतर तर पाणी पण येत नव्हतं बोरिंगला. त्याच्यामुळं मामाची इथे बोरिंग होती, त्याच्याकडून 5-6 दिवस पाणी घेतलं.
जी काही पोल्ट्री बघत आहात, सो ते पोल्ट्रीचं बांधकाम जे केलं आहे त्याला जे साहित्य वापरलं आहे ते पण आम्ही लांबून लांबून आणलं आहे, कुठकुठून आणलं आहे.
लोक आणले गुजरात खिर्डीवरून, स्टील लोखंड पालीवरून, वाडा पाली, पत्रे आणले बोईसरवरून, भांडी सगळं भांडी नाशिकवरून.
हे पोल्ट्री बांधले तर पोल्ट्रीला बांधकामासाठी जे काही साहित्य लागलं आहे सो चारी दिशातून जमा करून नाही तर अशी पोल्ट्री उभारली. खूप छान त्यांनी व्यवसाय सुरू केलेला आहे. ओके मित्रांनो, तर ही तुम्ही ताडपत्री बघत आहात, याचा मी सांगितलं नाही तुम्हाला. सो ही ताडपत्री आहे ना ती आणलेली आहे वाशिंद येथून. सो बजेटचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं आम्ही कुठकुठे चौकशी केली. सो आम्हाला वाशिंदला स्वस्तात मिळाली, एका कंपनीमधूनच डायरेक्ट आम्ही ही ताडपत्री आणली. जर तुम्ही व्हिडिओ बघा कशा प्रकारे काही काही फनी मोमेंट्स पण आहेत आमच्या, मतलब जे काही आम्ही मटेरियल आणायला गेलो तिकडेच ते फनी मोमेंट्स ते पण बघाच तुम्ही कसं आहे. आम्ही इकडे जंगलात आलोय ताडपत्री विचारित विचारित. तिकडे कंपन्या कशा एकदम जंगलाच्या आसपास आहे. चाललो आता घरी. कंपनीकडे जायला असा काही रस्ता होता. एक ताडपत्री जी घेतली तिचा वजन ऑलमोस्ट 30+ किलो असेल. चला आता जाऊ या हायवेला ना.
जे दिवशी बॅच टाकली ते दिवसापासून 7 दिवस तर लाईट पण नव्हती, त्याच्यामुळं पिल्लू जास्त मर झाली.
तो रात्रीचे वाजलेत 1:17 आणि फायनली गाडी आलेली आहे फार काल वाट पाहिल्यानंतर. आता वाहून घेऊ पटापट.
ओके गायस, फायनली पिल्लू टाकलेले आहेत आणि का रात्रीचे वाजले 3:30.
पकड.
ओके, प्रॉब्लेम असा आहे का पोल्ट्रीमध्ये लाईट नाही आणि आज असा एक इश्यू झाला आहे, नेमकी आज लाईटच नाही. आणि तिकडे बघू शकता एक फोकस लावलेला आहे. सो डीम याच्यामध्ये तो पेटतो आहे, त्याच्यामुळं आम्ही हा एक आणि दुसरा एक दोन काढून नेतो आहे.
तू ते भेटून बघितलंस का?
बघा रात्री रात्री असा सीन घडला आहे आमच्यासोबत,
बापरे, काय
जबरदस्त.
हे चालू शकतात ना प्रश्न?
ओके, काय माहिती आता बघायला लागतील हे चालतात का, कारण तो पाठीमागे हे तो चालतो. आणि ही बॅग इथे ठेवलेली आहे खाद्याची, सो ही घेऊन जायला लागेल. 100 किलोची असेल I think, 100. Main म्हणजे पोल्ट्रीला ना पहिली तर लाईट लागते, त्याच्यानंतर पाणी लागते आणि मग खाणं लागतंय. हे तीन गोष्टी मोस्ट इम्पॉर्टंट आहेत पोल्ट्री फार्मसाठी. सो ज्या दिवशी पिल्लू आणले ना त्या दिवशी लाईटच नव्हती, लिटरली लाईट नव्हती. सो खूप असा प्रॉब्लेम फेस करायचा झाला पिल्लू वाचवण्यासाठी.
आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
ओके, जितू पहिल्यांदा माझ्या व्हिडिओमध्ये आहे, म्हणजे इतर व्हिडिओमध्ये आहे पण समोर व्हिडिओमध्ये समोर,
मी इंटरव्ह्यू देताना फर्स्ट टाइम आहे.
हां, कारण याची पहिली म्हणजे पोल्ट्री पहिला business, Startup business, बस तेवढाच.
हां.
बाकी तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघितलंच पोल्ट्रीचा स्टार्टिंगपासून तर एंडपर्यंत काम, तसेच उद्घाटन खूप छान पद्धतीने केलं. सो तेवढाच मला फक्त जितूला भेटवायचा होता. सो हा राहिला जितू, माझा मित्र.
हॅलो.
पुढच्या वाटचालीस माझ्याकडून तुला हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
माझं जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्याकडून पण तुला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा.
Thank you.
बाकी तुझा काय नेक्स्ट प्लॅन काय आहे या पोल्ट्रीपासून उत्पन्न घेऊन नेक्स्ट प्लॅन?
नेक्स्ट प्लॅन वाढलं एक दुसरी आपले वाढू पोल्ट्री नंतर पैसे आल्यावर. आता तर काही करू शकत नाही आपले.
ओके, पण
आता EMI पण आहेत, त्याच्यामुळे आता पुढं बघू.